गुड मॉर्निंग मंडळी, आता इकडे मी शेताकडे आलो बा आंघोळ करून. तर मंडळी, आता वाजले पा सकाळचे 11:30. तर मंडळी, आता पाऊस थांबला, जरा चालता वाडको. आणि तुम्हाला तर सांगलं होतं पहिल्या व्हिडिओमध्ये, आपल्या पायाला समजा चिखल्या झाले म्हणून, पाय कापले म्हणून. तर शेताकडे काही वाटत गेलं तर काय नाही, ते पायामध्ये काय चालू वाटत नाही का नाही, चप्पल चालू काय नाही. त्याच्यामुळे मी काय केलं, तर बूट आणला होता बा, आपला जुना बूट. जुना म्हणजे तेवढा का जुना नव्हता, पण बरा होता समजा, शेतामध्ये घालायला समजा बरा होता. तर ते बूट आणला होता मी घालून. तर येता तर काय आलं, रस्त्यामध्ये ना एक खड्डा होता, म्हणजे खड्डा म्हणजे केवढा, आपल्या टोळ्याचा खड्डा होता आणि त्यात होता बा चिखल. त्यात बसकन पाय गेला बा खड्ड्यात. पाय गेला ना, असा पाय उचलला की ते बूट आपला गेला कामातून. बूट म्हणजे कामात कसं गेला डायरेक्ट बूट समजा पायाचं कामच नाही झालं. सांगायचं तुम्हाला गरज नाही, तुम्हाला दाखवतो मी, है का नाही. म्हणजे कसं मला तुम्हाला सांगतात ना ते बूट कसा फाटला म्हणून, तुम्हाला दाखवतो मी, है का नाही, ते कसा फाटला म्हणून पहा. तर म्हणजे आता हे पहा, हे त्याचा सोल म्हणजे त्याचा तळ समजा खालचा बुटाचा, आणि याचं वरचा भाग आहे याचा समजा ह्या बाई तशी हे तर मी अडकून ठेवला धुवून लगे मस्तपैकी, है का नाही. जर कोणाला जर न्यायचं असेल तर घेऊन जाऊ शकता या बुटाला, है का नाही. आता तुम्हाला दाखवतो बाई मी, पाहिजे याची ही अवस्था झाली डायरेक्ट, है का नाही. याला धुवून ठेवला मी, कोणाला जर घेऊन जात असेल तर घेऊन घेऊन जा बा, है का नाही. तर याचा एक दुसरा जोड आहे बा, ते पण तुम्हाला दाखवतो मी. त्याचा दुसरा जोड, त्याचा दुसरा जोड पहा, हे तशी हे जरा बऱ्यापैकी आहे, याला पण धुवून ठेवून देऊ, का नाही. कोणाला जर न्यायचं असेल तर घेऊन जाईल, है का नाही. म्हणजे आता ते पण बुट आपण ना धुवून ठेवून दिला होतं वाळू घालायला, जर कोणाला जर लागत असेल तर घेऊन जाते, है का नाही. त्याच्यानं तर पाहू मग आता, है का नाही, कोणतं नेणारच नाही. पण कसं आहे, आपल्या तशी समजा लोकांना जरा आदत आहे काय पण घेऊन जायची आपल्या शेतातली, है का नाही. तुम्हाला तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगलं होतं बा, आपल्या भाजीपाला नेला चोरून म्हणून, है का नाही. तर त्या चोरट्या समजा आता बूट जरा समजा जर नेला चोरून तर बरं आहे, नाही तर मग आपण याला काय करू, आता जाळून टाकू, है का नाही. जाळून टाकायला काय आपण काय तर जागेवर पेटवू, तापू मस्तपैकी, थंडी गिंडी वाजते तर, है का नाही. म्हणजे पावसा बिवसानं जर भिजले गिजले तर खांदा त्याच्याने. हे पाय तशी आता हे दोघं बुटं मी इथं वाळू घातलं इथं या लाकडाला, पाणी पण पडायचं येऊन. आणि हे तशी वाळू घातलं मी एक, है का नाही. तर या इकडं वाणीवर काय पाहू आपण आपल्या खाली मळ्याकडं, हो ना. तर म्हणजे असं झालं पहा, आज पहाटे आलो होतो मी इकडं, तर तेव्हा समजा इकडं कोण शेताकडे आलं नाही पहा. आणि डबल मग मी चहा घ्या प्यायला समजा घरी गेलतो, तेव्हा इकडे शेताकडे कोणतरी गेलतं बा, याची बुटाचे गिटाचे मला निशाण दिसले का नाही. तर ते बुटाचे निशाण कोणाचे तर ते आपण पाहू, हा का नाही. तर आपण काय करू माहिती का, बुटाचे निशाण जे आहे ना फोटो काढू आपण, हा का नाही. तर आपण काय करू आता, खरं आपण आता CID तयार होऊ, त्या बुटाचा समजा आपण काय करू, समजा खालचा तळ आहे त्या तळाचा आपण शोधला बा, हे बुटं कोणाचे आहेत म्हणून, हा का नाही. तर आपण काय करू, बुटाचा समजा फोटो काढून घेऊ. गावाला समजा जर तशी कोणाचा समजा बूट असेल का तसा, तर आपण पाहू त्याला. नाही तर मग असं पाहू आपण, इकडे बूट घालून कोण येतं आपल्या शेताकडं, है का नाही, त्याचे पण आपण समजा शोध लावू शकतो त्याचा. मग आपण काय करतो, त्या बुटाचा फोटो काढू आपण. बुटाचा म्हणायचं त्या तळाचा फोटो काढू आपण, है का नाही. हे निशाणी आहे समजा, तर आपल्या माळ्यामध्ये त्या निशाणी येतात त्या बुटाच्या समजा, त्याचा आपण फोटो काढू घेऊ, है का नाही. चला मग. या पाय तशी इथं एक चप्पलाचं एक बुटाचं निशाण आहे पाय तशी एक. हे बघा, इथे एक दिसायला का तुम्हाला इथं एक, आणि हे निशाण गेले पहा इकडे काकड्यामध्ये. हे बघा, इथं एक आहे. आणि ह्याच्या संग एक बारीक डेंगरू आहे पहा. डेंगरू म्हणजे कमीत कमी 7-8 वर्ष डेंगरू पाहिजे संग. म्हणजे कसं आहे, लहान एकरच्या पाय निशाण आहे संग, का नाही. आणि हे पाय, हे एक एवढा मोठा पायाचं निशाण आहे, हे एवढा मोठा पायाचं निशाण कोणाचा कोणाला मोहाचा नाही, हो नाही. मला लागते बा 6 नंबरची चप्पल. हे बा, इथे बुटाचं निशाण आहे बा, हे का, हे बा, हे बुटाचं निशाण आहे सगळा. आणि हे बुटाचं निशाण गेला बा असं इकडे काकड्यामध्ये. इकडे कोणतरी हिंडलं या आज. मी घरी होतो तेव्हा. मी सकाळी सकाळी आलतो का, मी सकाळी आलतो पा 5:30ला नाही, 6च्या तसं आलतो मी, 6 वाजता तशात, मग 5:30 6च्या तशात आलतो मी त्या दरम्यान. तर तेव्हा समजा इथं कोण होतं बा, तुम्ही असं हिंडून येऊन पाहिलं त्या टायमाला कोण होते तशी. मग मी काय केलं, मी 8 वाजता समजा गेलो घरी, चहा घ्या पिला आणि जेवण घेऊन करून मग आलो होतं. तेव्हा मात्र इथं मग पाहिजे दिसलं पाहिजे. पण नेमके सध्या कोणाचे तर ते काय कळलं नाही. पण आपण त्याचा आता समजा तलास काढू आपण त्याचा, का नाही, त्या आपण त्या याचा माणसाचा त्या, का नाही. चला मग. तर मंडळी आता तर आम्ही इथं खोपीमध्ये बसलो बा. तर इथे मी पाय आता शेकायलो मी, आता मी आता जाळ केला बा. म्हणजे कसं आता पायाला जरा चिखल्या झालं नाही, जरा कोरडे करा मला पाय, त्याच्यानं जरा जाळ केला म्या. आपला एक तर बूट आपला फाटलेला आहे, ते बूटच मी टाकलं जाळून आता, हा का नाही, त्याच्याने एक. तर मंडळी ह्या पाय तशी मी आता जाळ केला पाहिजे. आणि त्याच्या आता मी मस्तपैकी आता हे पाय शेकायला पाहिजे. पाय आहे तर आपल्या समजा खराब येतं इथं, खराब तो राहणार की, हे ना, चिखल तर लागला पाय समजा, हो का नाही, त्याच्याने. तर मस्तपैकी आता जाळ पेटायला पहा, एक बूट टाकला जाळून म्या. आणि त्याचं पेट्रोल टाकलं, पेट्रोल आणलं तुम्ही घरून. हे बघा, या तशी बाटल एक, हे बघा, इथे हिरवी बाटल काय, हे हिरवी बाटल पेट्रोल इथं, हे त्याची मस्तपैकी पाय शेकत बसायला मस्तपैकी, है का नाही. चला मग. तर मंडळी आता पहा, आता पुन्हा पाऊस चालू झाला पहा. बरं झालं मी आता तशी जाळ केला आता, म्हणजे कसं आता जरा थंडी वाजते आता इथून. आता नेमक्या समजा आता शितुडी शितुडी आली जरा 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 लागली, है का नाही, त्याच्यानं. तर मंडळी पाय तशी पाऊस चालू झाला पुन्हा. हे पहा इकडं जरा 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 पाऊस चालू झाला, तुम्हाला आवाज येत असेल. हे पहा इकडं वरी. आणि हे तशी आपला जाळ आहे पहा. आणि हे तर पहा आपलं हे बूट आहे. आता काय करू आपण, हे बूट पण जाळून टाकू एवढा, है का नाही. म्हणजे कसं जाळ आपलं हे झाला पहा.
तर मंडळी, आता पहा मी चालतो घरी. आज आपण मंडळी शेतात का केलं नाही पहा, म्हणजे काम का केलं नाही आज आपल्या समजा कामच काय नव्हतं बरं. तर गेलो मी वानेर गेनेर पाहिले आणि बस खोपीमध्ये बसलो न जरा जाळ गीळ केला आणि बसलो तापत. आणि मी आता भाकरी आणल्या होत्या शेतात घरूनच, त्या खाल्ल्या म्या शेतातच खोपीमध्ये बसून तापत आपलं मस्तपैकी, हो ना. तर त्याच्यामुळं आता काकडी खाता जातो मी शेतातून, काकडी आणल्या होत्या दोन तीन, त्या तर सरल्या पा. तर आता मी आलो पा आता गावाजवळ. ते पाणी आता यायला जरा जरा पाऊस यायला समजा, आता नाही. तर आज काय काम काय केलं नाही, बस जरासं बसलो होते तशी आपला मोबाईल पाहत बसलो जरासा, का नाही. तसं काय बोर झाला असले म्हणजे कसं आज कोण कोण नव्हतं शेतामध्ये, आपल्या घरचे नव्हते, कोण नव्हताच, त्याच्यानं एकटाच होतो मी. चला मग आता जाऊ घरी पटकन. आता पुन्हा आपल्याला ते भजे करायचे पुन्हा. काल आपण ते भुईमुग आपल्या काय ते हा मुगाच्या शेंगा नेत्या तोडून आपण काल, का नाही, भजे करायसाठी. त्या कालच रात्री सोलून ठेवल्या आम्ही. तर आज आपल्याला भजे करायचेत. आणि पुन्हा आपल्याला घरून फोन आला आज, का नाही, बायकोचा. ते म्हणाले की इटल्या करायच्या, मग इटल्याचं तिने काय केलं पाहू आपण, का नाही. मग इटल्या आणि भजे कसे लागतात आपण पाहू आता, का नाही. चला मग पटकन जाऊ आता घरी. तर गुड मॉर्निंग मंडळी, आता वाजले बा सकाळचे 11:30. तर मंडळी, आता मी आंघोळ करून रेडी झालो पा. आणि मंडळी, आता मी काय शेताकडे गेलो नाही आज. तर आता आपल्याला जायचं पा कलनुरीला, म्हणजे मला जायचं कलनुरीला. तर कलनुरीला मंडळी आज आपल्याला काम आहे, म्हणजे ऑनलाईन काम आहे समजा. तर ते काम आपण करून मग बहुतेक मग शेतात जाऊ, हा का नाही. ते समजा जर लवकर जर आलो तर. तर मंडळी, काल आपण शेतामध्ये काय नाही, फक्त वानेर गिनेर पाहिले. आणि आई बाबा आज पहाटे गेले म्हणा शेतात आपल्या समजा भाजीपाला तोडायला समजा उरलेला. तर असं झालं पा, समजा सकाळी ते गेले ते शेताला, पण वानरानं एवढं नुकसान केलं म्हणा आज सकाळी. म्हणजे एवढा आपला मूग होता का, ते मूग सट खाला म्हणा. आणि भाजीपाला पण अर्धा खाला ना, म्हणजे भेंडी गिंडी चवळी गिवळी, कारण वाल गिल सट खाली म्हणते ना. तर आपण आता काय करू, आपण आता कलनुरी जाऊ, त्याच्यानंतर मग आपण जाऊ मग शेताला, हा का नाही. शेतामध्ये आता पाहू आपण काय करू तर, हा का नाही. जर भाजीपाला जर असला तर बरं आहे, नाही तर मग काय करू आपण, ते भाजीपाला सट उपटून टाकू, हा का नाही. म्हणजे कसं ते नुकसान लय करायला ना, हा का नाही, त्याच्यामुळे ते आपल्याला परवडत नाही, हा का नाही. ते उगी हळायला लागते ना जीवाला, हा का नाही, त्याच्यानं. आणि पुन्हा कसं ते वानर खायले खायलेत, पुन्हा लोक पण चोरून यायले, का नाही. आता तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आपण की आपल्या शेतामध्ये चोरी झाली, म्हणजे दोनदा चोरी झाली होती तशी. पुन्हा ते माणसं पण नेले चोरून आणि एक तर जनावर समजा खायले, का नाही त्याच्यानं. आता माणसाला समजा माणसं तरी समजा विकत घेऊन खातील, पण जनावर इकडून घेऊन खात नाही, विकत घेऊन खात नाही समजा, हा का नाही. तर वानरा खाल्लं समजा साहजिक आहे, पण ते माणसानं चोरले म्हणजे बरोबर आहे ना, का नाही त्याच्यानं. चला. आणि मंडळी, आता संध्याकाळची समजा 5:30 वाजले पहा. तर आता हे कालपासून आता आपण हे व्हिडिओ आता समजा इथं चालू केला. म्हणजे कसं आता मी कलनुरी गेलतो पहा सकाळी समजा 11, 11:30ला.
आणि तिकडून यायला मला जरा उशीर झाला, समजा 4:30 झाले ते बा घरी आलं. त्याच्यानंतर तिकडून येऊन समजा जेवण जेवण केलं मी आणि इकडं शेतात आलो. तर शेतात मी आलो पा आपलं माळं तोडायला. आता तुम्हाला माळवं तोडायला म्हणजे नेमकं काम सांगायला माहिती आहे तुम्हाला? आता आज आपलं समजा अर्ध माळवा खाल्लं पा वांदेर आज पुन्हा. अर्ध म्हणजे काय सगळंच खाल्लं पा. आणि जेवढा उरलेला सुरलेला माल होता ते आता आपण तोडून घेतला, हा का नाही. ते बाबा नेला घरी उरलेला माल सगळा. आणि कुठं कुठं समजा उरलेला समजा राहिलेला आहे ते मी मागं मागं तोडून आलो, हा का, म्हणजे इसरून राहिलेला. म्हणजे काय आता समजा आपण काही जास्त दिवसात माल ठेवणार नाही, है का नाही. एक तर कसं एक तर जनावरचा त्रास आहे आणि त्याला त्यात पुन्हा एक त्रास आहे आपल्याला माणसाचा, का म्हणजे चोरायचा त्रास, है का नाही. म्हणजे कसं आहे, माणसं आपल्या भाजीपाला न्यायला चोरून त्याच्या ती हळहळ लागायली, है का नाही, जीवापार. म्हणजे कसं आपल्याला समजा पहाटे समजा 5:30ला नाही तर मग 6लाच इकडे यावं लागलं शेताला अंधारातच, है का नाही, राखण करायला. आणि संध्याकाळी उशिरा जावं लागला आपल्याला, है का नाही, त्याच्यानं. त्याच्यामुळं ते काय कामीच नाही बुवा असं, है का नाही, ठेवून आणि काही करून. त्याच्यामुळं आपण काय करू समजा आता 2-3 दिवस समजा माळव काढू आपण आता 5-6 दिवस, त्याच्यानंतर आपण उपटून टाकू सगळंच, है का नाही. भेंडी फेंडी चट उपटून टाकू, काय ठेवून काय उपयोग नाही बुवा. आज एवढा मूग खाला आमचा, सगळा मूग खाला बा. तुम्हाला तर दाखवता आहे का नाही कालच्या व्हिडिओमध्ये, एकदम मस्त मूग आलता आपला. आणि आज आई बाबा आलते बा भाजीपाला तोडायला, त्यानं पाहिलं बा हे तिचे मुखात माने अरे पाच काम नाही, बस इतका मूग खाला भयानक. तुम्हाला दाखवतो आता मी, पाहता तुम्ही मंडळी. आता बा हे मूग पहा, सगळा खाली पाडत आहे ना. आणि तुम्हाला आता मधात जाऊन दाखवतो पहा मुगात. आणि हे येडे वानलेर अजून इथेच येतं पाहिजे, या इकडे ते. आता त्याला हाणायला पुन्हा जावं लागलं मला. हे दिवसभर इथंच येतं बा वानेर, जायचं ना कुणीकडे. म्हणजे कसं इथं जरा खायला भेटायला नाही मरणाचं, आहे का नाही त्याच्यानं. पुन्हा आमच्या घरचे असे भावकीचे येतं की समजा गाव येऊन पाहत नाहीत काय नाही शेतात, आहे का नाही. तर आम्हीच राहतो. पाहिजे मग पाय, आहे का, सगळा मग पडा पाय. मग लय मांजरा मुख खाला हो, तुम्हाला काय सांगू फायदा आहे. हे का पाय, इतका मुख खाल्ला पाहायचं कामच नाही मग. आणि तिकडे पुन्हा तिकडे चट झाडावर पडले आपले चवळीचे याचे वालाचे, चट झाडावर पडले, काय ठेवलं नाही ना. आणि मुग त्यालाच खाला मांजराच्या मांजरा, एक शेंग ठेवली नाही ना, का नाही. हे मंडळी आता तुम्ही सांगा का आता काय करावं असं, एवढं जर समजा जनावर त्रास आहे आणि जनावर जर मारलं तर हे फॉरेस्टवाले आपल्याला अटक करतात, है का नाही. आणि एवढे नुकसान करतात त्याचं काय नाही, त्याची पण नुकसान भरपाई झालीच पाहिजे, है का नाही त्याच्यानं. आता नुकसान भरपाई खरं ते देतात का नाही आता पाहूच आपण, हा का नाही. आणि जर एखादा वानेर नाही तर एखादा समजा काय समजा जनावर मारला पण, हा का नाही, की लगेच आपल्याला धरून येतात ते, है का नाही. म्हणजे आपण समजा मारला तर गुन्हा आहे, है का नाही. आणि जर त्यानं खाल्लं तर मग त्याच्याकडे लक्ष कोण देणार आहे, हा का नाही. आता तुम्हाला समजा सांगतो मी, असं खरंच जर समजा आपला जर गुन्हा असेल तर मग आपण शेती करूच नाही मग, है का नाही. वाट्या घेऊन हिंडू, वाट्या घेऊन ते वेळ पडणार आहे आपल्या मग, है का नाही त्याच्यानं.
त्याच्यामुळं मी म्हणतो, हे फॉरेस्टवाल्याने वानेर फिनेर हे जे रोई आहेत ना, ते कुठेतरी असे धरा पाहिजे, असे ना असे लांब जंगलात नेऊन सोडा पाहिजे बघा. आता कमीत कमी आम्ही समजा 30-35 हजार रुपयाचं तार कंपाऊंड केलं एवढा खर्च करून, म्हणजे काहून रोई काय समजा येऊ नाही बा म्हणून, हा का नाही? ते समजा तर रोईचा काय त्रास नाही, समजा रोई काही नाही झाले, पण आता वानेर वानेर कुठून येतं बापा, माहीत आहे वानेराला म्हणजे कसं आहे, वानेराला काही लावा तुम्ही, वानेर म्हणजे येणार म्हणजे येणारच, हा का नाही? त्याला एकच पर्याय वानेराला, धरायचं आणि बांधून ठेवायचं आणि लांब नेऊन सोडायचं, माहीत आहे असंच आहे. म्हणजे मारलं तर कसं आहे, मारलं तर एक तर पाप लागते आपल्याला, हा का नाही? आणि एक तर मग कसं आहे, ते गैरकानूनी मारणं, जनावरं मारणं, हा का नाही? त्याच्यानं ते दोन्हीकडून तसं आहे. एक तर मी आता मेन म्हणजे मारतच नाही आम्ही, हा का नाही? पण मारलं गैरकानूनी. आणि दुसरं एक ह्याचं जे पाप लागतंय, जर काय जनावर मारलं की, जनावर म्हणजे कोणतं वानेरच नाही, कोणतं पण जनावर मारा तुम्ही, पाप लागतेच आपल्याला, हा का नाही? त्याच्यानं ते पाप तर मला काय म्हणतात ते लावटत नाही, हा का नाही? त्याच्यानं आता तुम्हाला मी झूम करून दाखवतो, पहा, तिकडे वानेर बसले पहा. आता ते वानेर आपल्याला आता खेळावं लागतात ना, आता पुन्हा इकडे येतात पहा ते. पहा ते आता इकडे पहा, वटेल पहा वानेर ते. तुम्हाला जरा झूम करून दाखवतो पहा, जरा भुरके भुरके दिसतात पहा तुम्हाला आता. हो, पहा तुम्ही आता, तुम्ही आता पाहतच राहा. या बाई, या झाडावर पाहा वानेर, हे दिसेलच का? हे इथे वानेर ते, ते आता आपल्याला जाऊन पळावं लागतात बा, नंतर पुन्हा येतात मग ते तशी. चला मग काय करू आपण आता, पटापट आता पळू, हा का नाही? नंतर पुन्हा नुकसान करायचे लय. ते मंडळी, आता मी इकडं वानेर हाणून आलो पहा आता आपल्या शेताकडं. वानेर समजा काही जास्त लांब गेले नाही, आहे ते जवळच माझं ते कडे हाणून दिले मी. कडा म्हणजे माळ, आमच्याकडे कडा म्हणतात त्याला, ते माळ दिले हाणून आम्ही, हो ना. तर आता उद्या सकाळी पण आता पहा लवकर यावं लागते आपल्या इकडं. तर उद्या सकाळी तर आपल्याला जात होतं भाजी मार्केटला, आपल्याला समजा माल द्यायचा होता, हा का नाही, भाजीचा, म्हणजे भाजी द्यायची होती आपल्या मार्केटला उद्या. तर मग पाहू आहे का ना काय होते, समजा भाजी देऊ का समजा इकडे गाव म्हणजे वावरात येऊ. मी म्हणल्यानंतर खरं म्हणजे मार्केटला जाऊ का नाही, इथं काय आता राहून काय फायदा नाही तशी, का नाही. पहा इकडं पहा मागं, हे बाई सगळी भाजीपाला खाल्ला बा इकडे मागं पहा, हे सगळी चवळी खाली आपली इकडं. तर काय समजा मतलब नाही इथं राहून, है का नाही, त्याच्यानं तर काय फायदा नाही बा. तर मग काय आता चला आपण जातो आता घरी मग, है का नाही. जेवढे वानेर लांब गेले तेवढे गेले, पुन्हा आता आपल्याला घरी जाऊन बरंच काम आहे, है का नाही. पुन्हा आपल्याला समजा आता हे व्हिडिओ एडिट करून लगेच टाकायचं आपल्याला. आज आपल्याला व्हिडिओ समजा आला नाही, है का नाही. म्हणजे कसं मला जरा काम होते असले, है नाही, पुन्हा कम्प्युटर जायचं, पुन्हा इकडे यायचं, त्याच्यानं व्हिडिओ बनवायला टाईम भेटला नाही, एडिट करायला टाईम भेटला नाही, का नाही. तर मग चला मंडळी, आपण आता काय करू, आता हे व्हिडिओ इथे एंड करू, का नाही. आपण आता नवीन व्हिडिओमध्ये भेटू, है का नाही. तर मंडळी, आता तुम्हाला हे जर व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही आता कमेंटमध्ये सांगा, आणि जर आवड असेल तर लाईक सबस्क्राईब करा. तर मग चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओचा आनंद घ्या.